हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत रात्रीच्या शिळा भाताचा फोडणीचा भात. तर आपल्या बायकांचा तर हा फेवरेट पदार्थ आहे, म्हणजे फेवरेट डिशच आहे. <laughs> प्रत्येकाला शिळा भात इतका आवडतो, अप्रतिम लागतो खायलासुद्धा. तर बघूयात आपण रेसिपी. एक वेळेस ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, कसा लागतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यासाठी इथे मी रात्रीचा शिळा भात घेतलेला आहे. हिरवे वाटाणे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि कांदा. तर ह्याला सर्व बारीक कट करून घेतलेले आहे. आता इथे कढईमध्ये तेल गरम करायला घ्यायचे. तर कढई छान गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचे, म्हणजे जेणेकरून आपण कढई धुतल्यानंतर जे त्याला पाणी राहते ते पाणी नाही राहिलं पाहिजे. तर तेल गरम झाले की त्यामध्ये थोडी मोहरी घालायची, थोडे जिरे घालायचे. मोहरी आणि जिरे छान असे तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्ताही छान तेलामध्ये होऊ द्यायचा. नंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्याही छान परतवून घ्यायच्या तेलामध्ये. लगेच त्यामध्ये आपल्याला टोमॅटो आणि कांदा घालायचा नाही आहे. तर बघू शकता मिरच्याही छान प परतलेल्या आहेत. आता त्यामध्ये टोमॅटो आणि कांदा घालायचा. तर ह्यालाही एक ते दोन मिनिटे परतवून घ्यायचे, म्हणजे आपला कांदाही थोडा लालसर होईल आणि टोमॅटोही छान असा मऊसूत होईल. तर एक ते दोन मिनिटे मी ह्याला परतवून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये शेंगदाणे आणि वाटाणे घालायचेत. तर शेंगदाणे आणि वाटाणे घातल्यानंतर परत एक दोन मिनिटे परतवून घ्यायचे ह्याला, म्हणजे ह्यालाही थोडा मऊसूतपणा येईल. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. आता ह्यामध्ये थोडीशी हळद घालायची, हळदीलाही परतवून घ्यायचे आणि नंतर ह्यामध्ये आपल्याला जो आपला फोडणीचा भात आहे तो घालायचा आहे. आता ह्याला छान असे मिक्स करून घ्यायचे, जोपर्यंत परफेक्ट कलर येत नाही आणि छान असा भात होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला परतवून घ्यायचे आहे. आता ह्याला परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, कारण ज्यावेळेस आपण भात शिजवायला घेतो त्यावेळेस मीठ टाकलेले असते, त्यामुळे थोडे कमी मीठ घालायचे, कारण आपण ह्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता ह्याला परतवून घ्यायचे. तर तयार आहे आपला फोडणीचा छान भात. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून माझ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि माझ्या रेसिपीज बघायला मिळतील. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की हा भात कुणाकुणाला आवडतो आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you.